नमस्कार मित्रांनो, सव्वीस ऑगस्टच्या दृष्टिकोनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आता यामध्ये काय करत असतो तुम्हाला माहिती आहे, आपण पाच आर्टिकल the हिंदूमधनं सिलेक्ट करत असतो. त्यातले तीन जे आहे ते प्रिलिम्स ओरिएंटेड असतात, दोन जे आहे ते आपले मेन्स ओरिएंटेड असतात. मेन्स म्हणजे राज्यसेवेची मेन्स आणि यू पी एस सीची मेन्स. ठीक आहे, मग सुरू करूया. बघा, आजचे तीन जे आर्टिकल आहे प्रिलिम्सचे हे तुमच्या प्रिलिम्ससाठी पण महत्त्वाचे आणि ज्या ज्या तुमच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या एक्झाम आहे प्रिलिम आणि मेन्स त्यासाठी देखील महत्त्वाचे आहे. पहिलं आहे Indo Pacific Ocean initiative initiative काय आहे, त्यानंतर उदयगिरी आणि ह्या ज्या काय म्हणू आपण शिप्स आहेत त्या आपण लॉन्च केलेल्या आहेत, तर त्या कोणत्या प्रकल्पाच्या अंतर्गत येतात ते आपण बघूया. त्यानंतर कलम एकशे बावन्न, तर हे कशाचं कलम, तर भारतीय न्यायसंहितेचं कलम. ठीक आहे, तर हे न्यूजमध्ये आहे आज म्हणून आपण हे बघणार आहोत. त्यानंतर तुमचे मेन्सचे आर्टिकल आहे. आता हे मेन्स म्हटल्यानंतर यावर प्रिलिमला प्रश्न येणार नाही असं होणार नाही, तर प्रिलिमला देखील यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, मग ज्यांना ज्यांना वेळ आहे त्यांनी हे देखील बघायचं आहे. तर एक एक कायदा आपण पास केलेला आहे, त्याचं नाव आहे ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन व नियमन कायदा दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर भारत जपानवर एक आर्टिकल आलेला आहे, भारत जपान संबंधावर, ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करायचं आहे. बघा, मग आता जे प्रिलिमचे पॉईंट आपण ते एम सी क्यूच्या फॉर्मॅटमध्ये बघत असतो. खालीलपैकी कोणत्या देशाने इंडो पॅसिफिक ओशियन इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? मग भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया यापैकी कोणी हा इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? तर हा भारताने दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू केलेला इनिशिएटिव्ह आहे. तो आज न्यूजमध्ये, कारण का फिजीचे जे राष्ट्राध्यक्ष आहे ते भारत भेटीवर आहे. ठीक आहे, म्हणून तो न्यूजमध्ये आहे. मग बघा, India's Indo Pacific Ocean Initiative November दोन हजार एकोणावीसमध्ये बँकॉक येथे झालेल्या ईस्ट एशिया समिटमध्ये आपण तो लॉन्च केला होता. ठीक आहे, हे दोन हजार पंधरा मध्ये पंतप्रधानांनी जाहीर केलेला सागर इनिशिएटिव्हवर सागर इनिशिएटिव्ह उपक्रमावर आधारित आहे. सागर इनिशिएटिव्ह काय की जे इंडियन ओशन आहे, इंडियन इंडियन ओशन, त्यामध्ये सगळ्यांसाठी जे रूल बेस्ड ऑर्डर जी आहे ती समान कशी राहील, समान. ठीक आहे, ते म्हणजे काय सागर इनिशिएटिव्ह आहे. त्याचा फुल फॉर्म काय आहे, security and growth for all in the region, असं त्याचं फुल फॉर्म आहे. मग पुढचा टॉपिक बघा, नौदलाने उदयगिरी आणि हिमगिरी ह्या युद्धनौका कोणत्या प्रकल्पांतर्गत बांधण्यात आल्या आहेत? तर त्या आहे प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए. ठीक आहे, तर ह्या काय आहेत, तर ह्या या फ्रिगेट्स आहे. फ्रिगेट्स काय असतात मित्रांनो? फ्रिगेट्स म्हणजे जे बघा जे आपल्या मिसाईल डिस्ट्रॉयर टाईप किंवा मग हाय पॉवर्ड ज्या युद्धनौका आहे त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम ह्या युद्धनौका करत असतात. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या युद्धनौका आहे, मग त्यामध्ये आपले शिप कॅरियर्स देखील असतात, शिप कॅरियर्स आलं, जे एअरक्राफ्ट कॅरियर आहे ते देखील असतात. ठीक आहे, मग बघा प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए काय, हा भारतीय नौदलाचा सात अत्याधुनिक stealth multi mission frigate. Stealth frigate काय असतात, जे शत्रूंना अशी टेक्नॉलॉजी वापरायची की जे शत्रूंना ओळखू शकणार नाही लवकर शत्रू. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, स्टेल्थ म्हणतो. जसं की रडारवर कॅप्चर होणार नाही किंवा सोनारवर कॅप्चर होणार नाही. ज्या शिवालिक श्रेणीच्या फ्रिगेटपेक्षा अधिक प्रगत आहे. या जहाजामध्ये अत्याधुनिक स्टेल्थ टेक्नॉलॉजी आहे. त्यानंतर इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म मॅनेजमेंट सिस्टीम आहे. तसेच सुपरसॉनिक पृष्ठभाग ते पृष्ठभाग क्षेपणास्त्र, आधुनिक शस आधुनिक शस्त्रास्त्र व सेन्सर बसवण्यात आलेले आहे. म्हणजे या ज्या फ्रिगेट आहे त्या मिसाईल देखील लॉन्च करू शकणार आहेत. या प्रकल्पात स्वदेशी डिझाईन, स्थानिक पातळीवर जास्तीत जास्त सामग्रीचा वापर आणि मॉड्युलर बांधणी तंत्रज्ञान यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आणि बघा यामध्ये असून अजून एक विशेष गोष्ट काय ठरली, आता विदय उदयगिरी आणि हिमगिरी दोन वेगवेगळ्या शिप बिल्डर्समध्ये बिल्ड करण्यात आलेले आहेत आणि एकाच दिवशी लॉन्च करण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणून यांनी आपली जी टेक्नॉलॉजी आहे शिप बिल्डिंग टेक्नॉलॉजी, तिचं एक काय म्हणू आपण त्याला की तिची कॅपॅसिटी आपली अधोरेखित होते. ठीक आहे, पुढचा एमसीक्यूज बघा. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कोणते कलम भारताची सार्वभौमत्व सार्वभौमत्वता, एकात्मता आणि अखंडता धोक्यात आणणारे कृत्य गुन्हा ठरवते? तर त्याचा आन्सर आहे कलम एकशे बावन्न किंवा अनुच्छेद एकशे बावन्न. बघा कलम एकशे बावन्न काय, भारताचे सार्वभौमत्व, एकता, अखंडता धोक्यात आणणे गुन्हा ठरते. कधी? जेव्हा एखादी व्यक्ती खालील कृती करते, देशविरोधी भावना भडकवते किंवा प्रयत्न करते, वेगळेपणा, फुटीरता घडवण्याचा प्रयत्न करते, सशस्त्र बंड पुकारते किंवा प्रवृत्त करते, उपद्रवी किंवा फुटीर प्रवृत्तींना प्रोत्साहन देते, भारताची सार्वभौमत्व, एकात्मता किंवा अखंडत्व धोक्यात आणते. ठीक आहे, मग याच्यासाठी शिक्षा काय असू शकते? आजीवन कारावासाची शिक्षा असू शकते किंवा मग दहा वर्ष कारावास प्लस दंड असू शकतो यामध्ये. ठीक आहे, आधी जे I P C होतं बघा आपलं इंडियन पिनल कोड, त्यामध्ये एकशे चोवीस ए जे होतं ना, तर एकशे चोवीस एची जागा एकशे बावन्न घेतलेली आहे भारतीय न्यायसंहितेमध्ये. ठीक आहे, सेम प्रोव्हिजन आहे. आता पुढचे जे आर्टिकल आहे आपले ते मेन्सचे आर्टिकल आहे. तर what does new online gaming act on outline, तर जो न्यू गेमिंग ॲक्ट आलेला आहे तो का महत्त्वाचा आहे ते बघायचं आहे आपल्याला. तो त्याच्यावर प्रश्न कुठे येईल आपल्याला, एक तर जी एस टूमध्ये तुम्हाला प्रश्न येईल पॉलिटीमध्ये, त्यानंतर सोशल जस्टिसमध्ये पण येऊ शकतो, त्यानंतर पेपर वनमध्ये सोशल इश्यूज जे आहे तिथं देखील प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, मग बघा ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन व नियमन कायदा दोन हजार पंचवीस बावीस ऑगस्ट रोजी राष्ट्रपतींनी मंजुरी दिलेली आहे. मग बघा इथं फॅक्ट दिलेले आहेत काही. भारतामध्ये दरवर्षी पंधरा हजार कोटी लोक, पंधरा हजार कोटी एवढी अमाऊंट लोक लूज करतात या रिअल मनी गेम्समध्ये. ठीक आहे, रिअल मनी गेम जे आहे ना त्याची डेफिनेशन पण पुढे दिलेली, ती पण बघूया आपण. डब्ल्यू एच ओ काय म्हणतो बघा, रिअल मनी गेममुळे काय होतं, व्यसन लागतं एकतर, मानसिक ताण, आर्थिक नुकसान, कौटुंबिक जीवन विस्कळीत होते. तुम्ही वाचलं असेल की कुणाला पंधरा लाखाचा लॉस झाला, कुणाला वीस लाखाचा लॉस झाला, बरोबर. बऱ्याच लोकांची जी काही प्रॉपर्टी कमवलेली ती प्रॉपर्टी देखील यामध्ये गेलेली आहे. कर्नाटकामध्ये एकतीस महिन्यात बत्तीस आत्महत्यांची प्रकरणे हा या आर एम जीशी संबंधित आहे. उद्योग क्षेत्राचा दावा जरी काही असला तरी हा कायदा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. उद्योग क्षेत्राने काय म्हटलं की या बंदीमुळे चारशे कंपन्यांतील दोन दोन लाखाहून अधिक नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. आता हा दावा कितपत खरा आहे काय माहिती नाही आपल्याला.
ऑनलाईन गेमिंगचे प्रकार देखील या कायद्यामध्ये सांगितले. तर ई स्पोर्ट्स म्हणजे काय, तर ई स्पोर्ट्स अलाउड केलेला आहे, सोशल गेमिंग देखील अलाउड केलेला आहे. राष्ट्रीय क्रीडा शासन कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत मान्यता आवश्यक, नियम प्राधिकरणाकडे नोंदणी करायची आहे या ई स्पोर्ट्सने. त्यानंतर सहभाग शुल्क किंवा नोंदणी शुल्क जर असेल, ठीक आहे, ते लागू शकतं आणि त्यावर जी एस टी देखील लागू शकतो. मग उदाहरणं काय या ई स्पोर्ट्स ई ई स्पोर्ट्सचे. त्यानंतर बघा Grand Theft Auto, Call of Duty हे काय आहे, तर ई स्पोर्ट्सचे उदाहरण आहे. सोशल गेमिंग बघा, याची कायदेशीर परिभाषा जरी नसली तरी शैक्षणिक किंवा मनोरंजनासाठी हा एक खेळ आहे असं म्हटलं जातं. यामध्ये तुम्हाला व्यसन लागू शकत नाही किंवा मग पैसा देखील इन्व्हॉल्व नसतो सोशल गेमिंगमध्ये. ठीक आहे, सरकारला अशा गेम्सच्या विकासाला प्रोत्साहन देण्याचे अधिकार आहे ह्या कायद्यानुसार. त्यानंतर काय बॅन केलेलं आहे, तर हा रिअल मनी गेम जो आहे तो बॅन केलेला आहे, याचं ॲडव्हर्टायझिंग बॅन केलेलं आहे, याचे ॲप काढणं बॅन केलेलं आहे. पैशाच्या मोबदल्यात किंवा नाणे, टोकन आणि व्हर्च्युअल मनी जे प्रत्यक्ष पैशात बदलता येते यांच्या आधारे खेळले जाणारे गेम्स म्हणजे काय, रिअल मनी गेम्स. म्हणजे त्याचे जरी टोकन अमाऊंट असेल किंवा आपण जरी म्हणू की व्हर्च्युअल मनी आहे, पण तो आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करता येतो किंवा मग तो रिअल मनीमध्ये कन्व्हर्ट करता येतो, म्हणून त्याला रिअल मनी गेम्स म्हटलेलं आहे. मग याचे उदाहरण बघा, पोकर आहे, रमी आहे, ठीक आहे, जे आपले मिनिस्टर होते त्यांनी त्यांचं जे प्रकरण आहे ते उघड झालं होतं विधानसभेमध्ये. फॅन फॅन्टसी क्रिकेट किंवा फॅन्टसीचे कोणतेही गेम गेम लुडो यांच्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. सर्व आर एम जी व त्यांची जाहिरात पूर्णपणे बंद बंदी घालण्यात आलेली आहे. मग कोणी जाहिरात जरी करेल करत असेल एखादा ॲक्टर किंवा एखादा स्टार, त्यावर देखील बंदी घालण्यात आलेली आहे. नामांकित सेलिब्रिटी प्रमोटर कोण आहे, रणबीर कपूर, आमिर खान, एम एस धोनी, ऋतिक रोशन, ठीक आहे, तर हे ह्या लोकांना पुढे हे प्रमोट करता येणार नाही. दंड आणि नियमन बघा, आर एम जी पुरवणे किंवा मग त्यासाठी निधी निधी व्यवहार करणे तीन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो, एक कोटी दंड होऊ शकतो किंवा मग दोन्ही होऊ शकतात. ठीक आहे. अवैध जाहिरात, कोणी जाहिरात जर करत असेल, आता हे काय की आर एम जी तुम्ही ॲप काढताय किंवा मग एखादी कंपनी काढताय त्याच्यासाठी आहे. तुम्ही जर जाहिरात करत असाल याची तर दोन वर्ष तुरुंगवास, पन्नास लाख दंड किंवा दोन्ही होऊ शकतो. ठीक आहे. आणि बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत हा जो गुन्हा आहे तो त्याला कोणता गुन्हा लागणार आहे, तर अजामीनपात्र आणि दखलपत्र. ठीक आहे. अज दखलपत्र काय असतं की तुम्हाला जर अटक करायची अटक करायची असेल तर तुम्हाला पोलिसांकडे अरेस्ट वॉरंट गरजेचं नाही. सर्टिनला प्रतिबंधित ॲप्स ब्लॉक करण्याचे अधिकार आहे. सर्टिन म्हणजे कोणती आपली कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम किंवा मग इंटरपोलची देखील आपण मदत घेऊ शकतो खेळाडूवर कोणती बघा. मग पण मग आता हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि कुणीतरी डाउनलोड केले आणि मग त्यामध्ये पार्टिसिपेट केलं किंवा मग खेळलं तर तो जो काही खेळाडू असेल त्यावर कोणती दंडात्मक कारवाई होणार नाही. ठीक आहे, कारण त्याचे जे सोर्सेस आहेत ते ब्लॉक करणं महत्त्वाचे आहे असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. मग नियामक चौ चौकट बघा, केंद्र सरकारला स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्याचा अधिकार आहे या कायद्याअंतर्गत. I T नियम दोन हजार तेवीस अंतर्गत कंपन्यांना इंटरमिडिएटरी समजले जाईल. के वाय सी अनिवार्य आहे. पालक नियंत्रण व वय आधारित रेटिंगची तरतूद आहे. नियम नवीन कायद्यात अल्प वय अल्पवयीन जे आहेत त्यांच्यावर कोणतेही निर्बंध नाही आहेत. ठीक आहे. सामाजिक गेमिंग प्रोत्साहन केंद्रीय निधी, जसं की आपण सोशल सोशल गेमिंग बघितलं ते अलाउड आहे आणि त्यावर त्यांच्या त्याच्यावर त्याच्या प्रमोशनसाठी गव्हर्नमेंट जे आहे ते फंड देखील तरतूद करू शकतं. कायद्याचा उद्देश काय आहे तर सरकारचा दावा काय आर एम जीमुळे R M G R M जीचा अल्गोरिदम असा आहे की कोणताही खेळाडू जो आहे तो खूप जास्त काही पैसे कमावणार नाही, दीर्घकाळ कोणताही खेळाडू निव्वळ विजेता होऊ शकत नाही. संसदीय समिती दोन हजार तेवीसमध्ये काय म्हटली होती, गेमिंग पोर्टल्सद्वारे दहशतवाद्यांना देखील निधी पुरवठा होऊ शकतो. फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटचा अहवाल आहे, त्यांनी काय म्हटलं होतं की दोन हजार कोटींची कर चुकवेगिरी झालेली आहे या R M G games through. ठीक आहे. त्यानंतर संरक्षण मंत्रालयाचा जो थिंक टँक आहे त्यांनी काय म्हटलं की हे चिनी ॲप आहे फाईव्ह इन, यांनी चारशे कोटीची फसवणूक केलेली आहे. जी एस टी कर चुकवेगिरी देखील झालेली आहे, तीस हजार कोटीची फसवणूक झालेली आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कळालं की सगळे जे पॉईंट आहे या आर एम जीचे ते निगेटिव्ह आहे, ते कोणतेही पॉझिटिव्ह नाही, कोणत्याही फेवरमध्ये नाही. न्यायालयीन व घटनात्मक पैलू, आता बघा हा सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेला कायदा आहे. ठीक आहे. पण बेटिंग जे काही आहे, बेटिंग कोण मॉनिटर करू शकतं किंवा मग कोण रेग्युलेट करू शकतं, तर सातव्या सूचीनुसार किंवा सातव्या परिशिष्टानुसार नोंदी क्रमांक चौतीस आणि बासष्ट ते राज्यांना अनु राज्यांना त्याचे अधिकार आहे. ठीक आहे. राज्यस्तरीय कृती बघा, मग या अगोदर तेलंगणात दोन हजार सतरा सतरामध्ये तेलंगणाने हे बंदी घातलेली आहे, आंध्र प्रदेशने दोन हजार वीसमध्ये, तमिळनाडूने दोन हजार बावीसमध्ये. जी एस टी सुधारणा दोन हजार तेवीस बघा, प्रवेश फी किंवा डिपॉझिट जे असेल आर एम जीचं त्याच्यावर अठ्ठावीस टक्के जी एस टी लादला होता. उद्योग क्षेत्राचा विरोध आहे. उद्योग क्षेत्राचं असं म्हणणं आहे की तुम्ही सर्रास याला बंदी घालत आहे, जे कौशल्य आधारित एखादा व्यक्ती त्यामध्ये निपुण होऊ शकतो ते देखील तुम्ही ओव्हरलुक करत आहात असं उद्योग क्षेत्राचं म्हणणं आहे. ठीक आहे. मग यातनं आपल्याला मेन मुद्दे कोणते भेटले, एकतर हा कायदा जो आहे ई स्पोर्ट्स, सोशल गेमिंग आणि आर एम जी असे तीन वर्ग करतो. ई स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंग आपण बॅन नाही केलेले, ई स्पोर्ट्स व सोशल गेमिंगला प्रोत्साहन दिलेलं आहे, आर एम जी आणि त्याच्या जाहिरातीवर पूर्णपणे बंदी आहे. आर एम जीचा जर व्यवहार होत असेल तर तीन वर्षापर्यंत तुरुंग किंवा मग एक लाख दंड किंवा मग दोन्ही होऊ शकतं. ठीक आहे. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, प्रिलिम्सला देखील हा पॉईंट महत्त्वाचा आहे. जाहिरात उल्लंघन, जाहिरात जर केली कोणी आर एम जीची तर दोन वर्ष तुरुंगवास किंवा पन्नास लाखाचा दंड किंवा दोन्हीही. ठीक आहे. बेटिंग आणि जुगारावरील नियमन राज्याच्या अखत्यारीत येते. सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. आता हा जो मुद्दा आहे तो सुप्रीम कोर्टात देखील जाऊ शकतो आणि मग हा मुद्दा सुप्रीम कोर्टात देखील उचलला जाऊ शकतो. पुढचा पॉईंट बघा, इंडिया जपान रिलेशनवर आर्टिकल आहे ते आपण बघणार. ठीक, जी एस टूमध्ये तुम्हाला प्रश्न येईल यावर बघा. मग आर्टिकलची हेडलाईनच अशी, जुने भागीदार आणि नवीन प्राधान्य. कारण हे आर्टिकल का आलं, एकोणतीस ऑगस्टला मोदी जपानला व्हिजिट करणार आहे आणि त्यानंतर एस सी ओची जी समिट आहे चायनामध्ये त्याला व्हिजिट करणार आहे. भारत चीन संबंध बघा, दोन हजार वीसच्या गलवान संघर्षानंतर तणाव काहीसा कमी झालेला आहे सध्या. आपण बघितलं की वांग यी जे आहे चायनीज फॉरेन मिनिस्टर ते देखील भारत भेट भेटीवर आलेले होते. बघा, हवाई प्रवास आता सुरू झालेला आहे बऱ्यापैकी नॉर्मल, व्हिसा आणि व्यापार सुलभता देखील पुन्हा सुरू झालेली आहे.
अजून आता हे का महत्त्व आहे याला, तर जे ट्रम्पचं दुसरं ॲडमिनिस्ट्रेशन आहे आत्ताचं, त्यामुळे काय झालं आहे की धोरणात्मक भागीदारी धोक्यात आलेली आहे, अनिश्चितता वाढलेली आहे. त्यांनी जे पन्नास टक्के आयात शुल्क लादलेलं आहे भारतावर, त्यामुळे. बघा जपानची गुंतवणूक योजना काय, तर जपान पुढच्या दशकामध्ये दहा ट्रिलियन येन एवढी गुंतवणूक भारतामध्ये करणार आहे. लक्ष काय असणार आहे, तर पायाभूत सुविधा, उत्पादन, स्वच्छ ऊर्जा आणि तंत्रज्ञान. जी Mumbai Ahmedabad semi high speed train जी आहे तिच्यामध्ये आपण कोणती टेक्नॉलॉजी वापरणार आहे, तर ई टेन शिंकासेन नावाची किंवा मग हां शिंकासेन जी ट्रेन आहे जपानची ती टेक्नॉलॉजी आपण वापरणार आहे. आणि जपानने ही टेक्नॉलॉजी हस्तांतर करण्याची हस्तांतर करण्याची देखील तयारी दर्शवलेली आहे, म्हणून ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. मग बघा आता धोरणात्मक आणि सुरक्षा सहकार्य दोन हजार आठमध्ये आपण जॉईंट डिक्लेरेशन साईन केलं होतं सुरक्षा सहकार्यासाठी, तर ते आपल्याला अद्ययावत करायचं आहे किंवा मग अपडेट करायचं आहे. प्रस्तावित आर्थिक सुरक्षा उपक्रम इकॉनॉमिक सेक्युरिटी इनिशिएटिव्ह का महत्त्वाचा आहे, तर सेमी कंडक्टर्स माहिती आपल्याला, सेमी कंडक्टर क्रायसिस चाललेलं आहे मागच्या तीन चार वर्षापासून जगामध्ये. त्यानंतर महत्त्वाचे खनिजे, यामध्ये रेअर अर्थ मिनरल्स जे आहे किंवा मग रेअर अर्थ मेटल जे आहे ते महत्त्वाचे आहे. त्यानंतर औषधे आणि स्वच्छ ऊर्जा पुरवठा साखळी जी आहे ती आपल्याला डायव्हर्सिफाय करायची आहे, चायनाला आपल्याला पर्याय निर्माण करायचा आहे. त्यानंतर डिजिटल भागीदारी उत्प उन्नत कृत्रिम बुद्धिमत्ता आणि स्टार्टअप इकोसिस्टीम डेव्हलप करण्यासाठी देखील आपल्याला जपानची मदत होणार आहे. उद्देश काय, मुक्त, खुला आणि नियम आधारित इंडो पॅसिफिक बळकट करणे. धोरणात्मक संतुलन भारत, जपान आणि चीन बघा आता याच्या हे चार देश आणि याची जी कॉम्प्लेक्सिटी आहे ती बघा. मोदींचा दौरा टोकियोनंतर एस सी ओला व्हिजिट करणार आहे Modi, S C O summit attend करणार आहे. भारताचा संतुलित दृष्टिकोन, जपानसोबत सौ संरक्षण, तंत्रज्ञान, इंडो पॅसिफिक सहकार्य वृद्धिंगत करणे, चीनसोबत तणाव नियंत्रण करणे, विश्वासार्हता वाढवणे आणि संवाद ठेवणे. ठीक आहे, आपल्याला माहिती की जे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर आहे कोण, तर एस जयशंकर, ते काय म्हटले होते की आपले जे कॉम्पिटिशन आहे, डिस्प्यूट जे आहे ते आपले काय म्हणू कॉम्पिटिशन जे आहे ती डिस्प्यूटमध्ये निर्माण नाही झाली, डिस्प्यूटमध्ये त्याचं काय म्हणू आपण त्याला फॉर्मॅट नाही झालं पाहिजे, फॉर्मेशन नाही झालं पाहिजे. अमेरिका बघा विश्वासार्हता धोक्यात आहे कारण ट्रम्पच्या ज्या पॉलिसी आहे, क्वाड अमेरिकेच्या अस्थिर भूमिकेमुळे ही क्वाडचं फ्युचर काय असणार आहे ते देखील अनिश्चित आहे. अमेरिकेच्या कमी सहभागामुळे क्वाडची विश्वासार्हता आणि कार्यक्षमता घटण्याची शक्यता आहे. ठीक आहे, म्हणून चीनसोबत किंवा मग जपानसोबत आपण आपले जे इंडिपेंडंट रिलेशन आहे ते जपले पाहिजे, म्हणून जी एकोणतीस ऑगस्टची व्हिजिट आहे ती महत्त्वाची आहे. बघा राजकीय आणि धोरणात्मक संदेश काय, मग जपानचा दीर्घकालीन आणि ठाम पाठिंबा भारतासोबतची विश्वासार्हता भागीदारी बळकट करतो. भारतासाठी जपान सातत्य, संसाधने, लोकशाही मूल्य, सामायिक इंडो पॅसिफिक दृष्टी महत्त्वाची आहे. त्यानंतर चीन स्पर्धक आहे पण संवाद सुरू असला तर संवाद सुरू जर असला तर जो अविश्वास आहे, जो अजूनही कायम आहे, तो आपल्याला कमी करण्यासाठी मदत होईल. ट्रम्पमुळे काय झालं आहे की अमेरिकेसोबत जे जे आपले रिलेशन आहे ते अनिश्चित आणि विस्कळीत झालेले आहे. मग निष्कर्ष काय असणार आहे? टोकियो दरवा दौरा जो आहे तो तत्कालीन फायद्यापेक्षा दीर्घकालीन धोरणात्मक हेतू अधोरेखित करतो. भारताची धोरणात्मक स्पष्टतेसह लवचिकता ठळकपणे दिसून येते. बघा, जागतिक अनिश्चिततेच्या काळात जपान काय असणार आहे? आपला एक विश्वासाचा आधारस्तंभ असणार आहे. अमेरिका काय झालं आता एक डळमळीत पार्टनर झालेला आहे आपला. चीन काय झालेला आहे तर मर्यादित संवाद आहे पण तो महत्त्वाचा आहे. ठीक आहे, चीन आपला पारंपरिक स्पर्धक आहे पण मर्यादित जो आपला संवाद आहे चीनसोबत तो महत्त्वाचा आहे, डायलॉग महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे जे काही आपले रिलेशन आहे ते पुढे कुठेतरी इम्प्रूव्ह होऊ शकतात. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या सेशनमध्ये.